मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात
सातपूर शिवजन्मोत्सव समिती अध्यक्षपदी दीपक वाघचौरे तर कार्याध्यक्षपदी सौ अंकिता महेंद्र शिंदे यांची निवड. सातपूर परिसरातील अत्यंत मानाच्या असलेल्या शिवजन्मोत्सव समिती 2026च्या अध्यक्षपदी दीपक वाघचौरे तर कार्याध्यक्षपदी प्रभाग क्रमांक 8च्या नगरसेविका सौ अंकिता महेंद्र शिंदे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. पपाया नर्सरी येथील हॉटेल मसाला झोन येथे कोर कमिटीच्या वतीने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये ही निवड करण्यात आली आहे. यावेळी शिवजन्मोत्सव समितीचे माजी पदाधिकारी, शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.